नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थंडीला सुरुवात झाली आहे. काहीतरी असे पौष्टिक खायला आवडेल सगळ्यांना, म्हणून आज आपण पौष्टिक असे मेथीचे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी मापाप्रमाणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दीडशे ग्रॅम डिंक घेतला आहे, पंच्याहत्तर ग्रॅम खारीक पावडर घेतले आहे, शंभर ग्रॅम मेथी दाणे घेतले आहेत, पन्नास ग्रॅम खसखस, बदाम घेतले आहेत दीडशे ग्रॅम, काजू घेतले आहेत दीडशे ग्रॅम, सुंठ पावडर पंचवीस ग्रॅम, सुकं खोबरं पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम हलीम, तूप घेतला आहे एक वाटी, मनुका आणि गूळ घेतला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इकडे फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मेथी दाणे भाजून घेऊ. हे खरपूस भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं हे मेथी दाणे भाजून घ्यायचे. आपले मेथी दाणे भाजून झालेले आहेत. आपण त्या एका ताटलीमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आता आपण खसखस भाजून घेऊ. ही पण दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायची आहे. आपली खसखस भाजून झालेली आहे. आपण आता हलीम भाजून घेऊ. हे पण दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. आपलं हलीम भाजून झालेलं आहे. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊ. सुकं खोबरं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपलं सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आपण आता बाकीचं साहित्य तुपामध्ये भाजून घेऊ. इकडे आपण एक चमचा तूप घालून घेऊ फ्राय पॅन मध्ये. तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बदाम घालून घेऊ. हे बदाम आपण दोन ते तीन मिनिटच परतवून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये काजू घालून घेऊ. हे पण दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ. आपले काजू आणि बदाम भाजून झालेले आहेत. ते आपण एका ताटलीमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. फ्राय पॅन मध्ये दोन चमचे तूप घालून घेऊ.
तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये डिंक भाजून घेऊ. थोडे थोडेच डिंक भाजून घ्यायचे. असे हे डिंक फुलले पाहिजेत, पण थोडे थोडेच टाकायचे. आपले डिंक भाजून झालेले आहेत. परत आपण त्याच्यामध्ये डिंक घालून घेऊ. हे असे मस्त फुलले पाहिजेत डिंक. इकडे मी मिक्सरचं भांड घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मेथी दाणे घालून घेऊ. हे मेथी दाण्यांची पावडर करायची आहे आपल्याला मिक्सरला. अशी बारीक पावडर करून घ्यायची. आपण आता ही पावडर चाळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण आता दोन चमचे तूप घालून घेऊ. आपण आता या तुपामध्ये एक वाटी बेसन भाजून घेऊ. मी साहित्यामध्ये बेसन नाही दाखवले. एक वाटी बेसन घालून घेऊ. हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आपण आता त्याच कढईमध्ये परत दोन चमचे तूप घालून घेऊ. आपण आता गव्हाचं पीठ भाजून घेऊ तुपामध्ये. आपलं पीठ भाजून झालेलं आहे, ते आपण एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आपण आता हे डिंक चुरून घेऊ. असे हे चुरून घ्यायचे डिंक. असे वाटीच्या साहाय्याने चुरून घ्यायचा डिंक. आपला डिंक चुरून झालेला आहे. आपण आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. इथे मेथी पावडर घेतली आहे, सुकं खोबरं ते आपण गरम केलेलं होतं, गव्हाचं पीठ, बेसन, बेसन पीठ. आपण आता याच्यामध्ये खारीक पावडर ऍड करून घेऊ. महलीम, सुंठ पावडर, खसखस घालून घेऊ. मग जो आपण चुरून ठेवलेला डिंक आहे तो घालून घेऊ. मग काजू बदाम.
मनुका घालून घेऊ. आपण ह्या आपण हे साहित्य सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता असं हे मिक्स करून घ्यायचं. हे असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावर आपल्याला आता गुळाचा पाक ओतून घ्यायचा आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे. आता आपण गूळ त्याच्यामध्ये वितळवून घेऊ. थोडासा पाणी घातलं आहे मी. आपला गूळ वितळलेला आहे. हा गुळाचा पाक आपण आता जे मिश्रण केलं आहे त्याच्यामध्ये घालून घेऊ. या मिश्रणात घालून घेऊ. मिक्स करून घेऊ हे. आपलं मेथीच्या लाडवाचं सारण तयार झालेलं आहे. आपण आता या सारणाचे लाडू वळून घेऊ. असे हे लाडू वळून घ्यायचे. असे हे लाडू वळून घ्यायचे. माझी ही पौष्टिक असे मेथीचे लाडू रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.